मोठी बातमी हाती येते. मनमाड मालेगाव तालुक्यातल्या खाकुर्डी इथल्या सत्याहत्तर वर्ष असलेल्या सुपडू पवार या शेतकऱ्यानं स्वतःची चिता रचून जाळून स्वतःलाच घेतलाय. सुपडू पवार यांनी घराजवळच ही चिता रचली आणि या चितेला पाणी फिरवून स्वतःच अग्नीचा डाग लावलाय. अजय सोनवणे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. अजय, नेमकं कारण काय आहे अशा प्रकारे स्वतःची चिता रचून या वृद्धांनी स्वतःला जाळून घेतलंय?
नम्रता, सुकडू भिका पवार असं या वयोवृद्ध शेतकऱ्याचं नाव आहे, परंतु त्यांच्या नावावर शेतजमीन नाही, परंतु ही जी शेतजमीन जी आहे ती त्यांच्या पत्नीच्या नावावरती आहे आणि त्याच्यावरती खाकुर्डी व सोसायटीचं जवळपास एक लाख रुपयांपेक्षा जास्त कर्ज होतं आणि एखाद्या स्मशानभूमीमध्ये गेल्यानंतर आपण जसं चिता रचतो तशी त्यांनी त्यांच्या घराजवळच ती चिता रचली. ही मध्यरात्रीच्या सुमाराची घटना होती आणि जेव्हा जाळ निघू लागला, चिता पेटली, तेव्हा आजूबाजूच्या काही तरुणांना तिथे काहीतरी जाळ जळतंय दिसल्यानंतर हा सगळा प्रकार उघडीस आला. आज पोलिसांनी या घटनेची नोंद केल्यानंतर हे सगळे आले, मात्र ह्यांनी कशामुळे ही आत्महत्या केलेली आहे याचं कारण मात्र अस्पष्ट आहे. नम्रता.